एक सैनिक. संध्याकाळचे सात वाजले. त्याने नेहमीप्रमाणे बातम्यांचे चॅनल लावले आणि पहिलीच बातमी त्याला हादरून टाकणारी होती. तसाच बसून राहिला. निलिमाला कुठल्या तोंडाने सांगावे हेच कळत नव्हतं. दोन वर्षानंतर आपण आता कुठे सुट्टी काढून आलोय आणि तिथली परिस्थिती पाहता पुन्हा रुजू होणेही गरजेचं आहे हे मला कळतंय, पण तिला कस सांगावं, पण सांगणंही गरजेचं होतं. विचार करत असतानाच फोनची रिंग वाजली. हॅलो बोलताच पलीकडून हुंदक्यांचा आवाज आला. छातीत धस झालं. त्याच्या मित्राचा, सागरचा फोन होता. व्हायला नको तेच घडलं होत. त्याचा अगदी बालपणाचा मित्र या सीमेवर झालेल्या चकमकीत शहीद झाला होता. कोणी कुणाला सांत्वन द्यावे? फोन ठेवला. संताप आणि दुःख ह्या दोन भावना, पण प्राधान्य कुणाला द्यावे हेच कळत नाही. व्याडासारख्या पाठीत खंजीर खुपसणाऱ्या त्या शत्रूवर चिडून त्याला नेस्तनाबूत करावं की कायम एकत्र राहण्यासाठी कॉलेजमधील विषय सुद्धा न बदलणारा माझा मित्र त्याच्या आठवणीत साऱ्या जगाला विसरून दोन टीप गाळावे. अरे हे काय, आज तुझं बातम्यांकडे लक्ष नाहीये? तिच्या आवाजाने भानावर आला. नाही ग, असंच त्याच त्याच बातम्या येतात ना, म्हणून लक्ष नव्हतं, असं म्हणून वेळ मारून नेली. तिने पान घेतली, पण त्याचे जेवणात काही लक्ष नव्हते हे तिच्या चाणाक्ष नजरेने टिपले. तीही शांत राहिली. मुकाट्याने दोघांचे जेवण झाले. तो बेडरूममध्ये जाऊन पुस्तक धरून बसला. हातात पुस्तक, पण मनाला त्या पुस्तकातील अक्षरांशी काहीच देण घेणं नव्हतं. ती शेजारी येऊन बसल्याचे त्याला कळले देखील नाही. निलिमानी हातातून पुस्तक काढून घेतलं आणि थेट त्याच्या डोळ्यात बघत शांत आवाजात विचारलं, काय झालं? प्रश्नचिन्ह. तिचा तो शांत स्वर त्याला नकळत आधार देऊन गेला आणि त्याने तिच्या मांडीवर डोकं ठेवून रडायला सुरुवात केली. हे बघून तीच मन हेलावले. दोन दिवसापूर्वी आलेला हा किती आनंदी होता आणि आज असं काय झालं की हा इतका हळवा झालाय? स्वतः संभ्रमावस्थेत असून देखील तिच्या स्पर्शातून ती त्याला आधार देत होती. आणि तो पोलादी मनाने शत्रूच्या छावणीत शिरून त्यांच्यावर गोळी झाडणारा, देशाच्या रक्षणासाठी जीवाची पर्वा न करता तळहातावर जीव घेऊन फिरणारा एक लढवय्या एका लहान मुलाप्रमाणे रडत होता. एका सैनिकच हे रूप कुणीच बघत नाही, तसंच तिनेही ते पाहिलं नव्हतं. त्यालाही नाती गोती असतात, भावंड असतात, कर्तव्य असतात, जबाबदाऱ्या असतात, मुलं असतात, त्याच्याही मनाच्या कोपऱ्यात कुणाच्या तरी आठवणी असतात. पण त्याच्या इच्छांचा गळा आवळून त्यांनी देशाच्या रक्षणाची शपथ घेतलेली असते, म्हणून सर्व काही बाजूला सारून फक्त देशसेवा करत असतात. तो थोडा शांत झाला. मग तिने पाणी दिलं, ते घेतलं आणि सांगू लागला, शत्रूने सीमेवर बेछूट गोळीबार केला, त्यात बरेच सैनिक शहीद झाले आणि त्यात त्याचा जिवलग मित्रही होता. हे ऐकून तीही थोडी सुन्न झाली. कुठल्या शब्दात सांत्वन करावं याचं? कस असतं ना या देशरक्षकांच्या घरातील एकही व्यक्ती बरोबर नसताना घरापासून दूर कुठेतरी राहायचं, आपल्या बरोबर असणाऱ्या लोकांशी अगदी छोट्या गोष्टीपासून ते मोठ्या मोठ्या गोष्टींपर्यंत सर्व काही शेअर करायचं आणि त्याच लोकांना आपल्या डोळ्यासमोर मरताना बघायचं. मरताना नाही नाही, शहीद होताना. शहीद म्हटलं तरी मरण ते मरणच ना शेवटी. काय तर ती व्यक्ती आपल्याला पुन्हा दिसणार नाही, तिच्याशी बोलता येणार नाही, हेच खरं. आपल्यासारखी सामान्य लोक किती सहज बोलून जातात की सीमेवर चकमक झाली, त्यात एवढे शहीद झाले, पण कुणाच्या मनात त्यांच्या बरोबर असणाऱ्या सैनिकांचा विचार येतो का? नाही येत, कारण आपण असा विचार करतो की ते त्यांचे कामच आहे. फोनची रिंग झाली आणि विचारांची तंद्री तुटली. त्याने फोन उचलला. हॅलो एस सर. फोन ठेवला. तिने त्याच्या डोळ्यांत बघितलं, एक निर्धार दिसला. त्याच्या डोळ्यात निर्धार होता आणि तिच्या डोळ्यात आश्चर्य. ती मुकाट्याने उठली. त्यानेही अडवलं नाही तिला. स्वतःची तयारी करून तो हॉलमध्ये आला, तर समोर त्याची बॅग भरलेली दिसली आणि ती हसत मुखाने आरतीचे ताट हातात धरून उभी होती. सौ. स्मिता चंद्रात्रे.